धुळे तालुक्यातील कापडणे गावातील मोकाट कुत्र्यांच्या वाढत्या त्रासाविरोधात कापडणे येथील विद्यार्थ्यांनी आज ग्रामपंचायतीवर मोर्चा काढत तीव्र आंदोलन केले. गेल्या काही महिन्यांपासून भटक्या कुत्र्यांमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माहितीनुसार मागील तीन महिन्यांत तब्बल चाळीस जणांना कुत्र्यांनी चावा घेतला आहे. महिला शौचालयात जाण्यासही घाबरत आहेत, अशी विद्यार्थ्यांची व्यथा. विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ग्रामपंचायतीपर्यंत रॅली काढत घोषणा दिल्या, वाचवा वाचवा, आम्हाला कुत्र्यांपासून वाचवा. परंतु दोन तास प्रतीक्षा करूनही ग्रामपंचायतीचे कोणतेही पदाधिकारी उपस्थित न राहिल्याने विद्यार्थ्यांनी ग्रामसेवकांच्या खुर्चीला निवेदन चिकटवून निषेध नोंदवला. पंधरा दिवसांत कारवाई न झाल्यास जिल्हाधिकाऱ्यांच्या दारात धरणे आंदोलन करू, असा इशारा विद्यार्थ्यांनी दिला.
शाळा प्राथमिक शाळेत.
माझं नाव श्री विनया पाटील आहे. मी श्री विनय प्राथमिक विद्यालयामध्ये जाते. मी कापडण्या कापडणे तालुका जिल्हा धुळे. कापडणे गावात कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, म्हणून ग्रामपंचायतने काहीतरी करायला पाहिजे. कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे. दुकानात जायला, शाळेत जायला मला खूप भीती वाटते व माझ्या पप्पांना आणि माझ्या भावाला सुद्धा कुत्रं चावलं आहे. माझ्या मैत्रिणीला सुद्धा कुत्रं चावलं आहे. म्हणून ग्रामपंचायतीने ह्या कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. जर ग्रामपंचायत ग्रामपंचायतीने पंधरा वीस दिवसात कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही सगळेजण धुळ्याला कलेक्टर साहेबांकडे जाऊ. या कुत्र्यांमुळे आम्हाला आमचं लहानपण हरवलं गेलेलं आहे. या मोकाट कुत्र्यांमुळे आम्हाला खेळता सुद्धा येत नाही.
कापडणे येथील ग्रामपंचायतमधून मी बोलत आहे. तर चार पाच सहा महिन्यापासून गावामध्ये एक कुत्र्यांची दहशत निर्माण झालेली आहे. कारण प्रत्येक चौका चौकामध्ये, शाळेजवळ, हॉटलींजवळ व पूर्ण गावात या कुत्र्यांच्या दहशतीने बऱ्याच जणांना चावा घेतलेला आहे. म्हातारी माणसं, काही काही संडासमध्ये सुद्धा कुत्रे जाऊन बसतात, तिथे बऱ्याचशा मायमाऊलींना चावा घेतला आहे. लहान लहान लेकरं शाळेत जातात, क्लासला जातात, बऱ्याचशा मुलींना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. म्हणून सायंकाळी ते मुलं बाहेर निघायला सुद्धा घाबरतात. त्याच्यासाठी शाळेतील लहान मुलांनी व क्लासमधील मुलांनी आपल्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच असतील, मेंबर असतील, ग्रामसेविका मॅडम असतील यांना निवेदन देण्यासाठी ते ग्रामपंचायतमध्ये आले. अर्धा पाऊण तास ते बसले व त्यावेळेला ग्रामसेवक मॅडम किंवा सरपंच, मेंबर हे धनुर येथे काही कार्यक्रमानिमित्त निघून गेले. ते आले नाहीत म्हणून ते, ते निवेदन त्या खुर्चीला आम्ही लावलेलं आहे.